नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे sandgyachi रस्सा bhaji. तर इथे मी एक कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी सांडगे टाकणार आहे. तर आमच्या इकडे खरं तर याला वडे बोलतात, तर मी हे इथे वडेच बोलणार आहे. तर इथे मी वडे असे खरपूस हे भाजून घेणार आहे. तर हे वडे 3 ते 4 मिनटं आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तर याने भाजीला खूप छान चव येते. तर तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे आणि एकदम मस्त असा सुगंध पण आलेला आहे. तर आता इथे वडे भाजून झालेले आहे. एका कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे आणि मी इथे 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहे. तर याच्यामध्ये मी आता 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकणार आहेत. आणि आता हा कांदा आपल्याला मंद आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता 3 ते 4 मिनटं परतल्यानंतर छान असा कांदा हा परतलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी इथे खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण याचं वाटण टाकलेलं आहे. तर आता आपल्याला हे देखील तेलामध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आता आपल्याला लगेच मसाले टाकायचे आहे. तर मी इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकली, जिरा पावडर टाकली आणि इथे थोडा गरम मसालाही टाकलेला आहे. इथे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर कांदा लसूण मसाला मी 2.5 चमचे टाकलेला आहे आणि अर्धा चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तर मी इथे भाजी थोडी तिखटच बनवणार आहे. तर तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर आता हे सर्व आपल्याला पुन्हा 1 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला हा मसाला आता व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनटं परतवायचा आहे. तर मंद आचेवर परतवून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवत राहायचा आहे. आता तेल सुटल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर मी इथे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी हे थोडं जास्तच टाकायचं, नंतर ते वडे पाणी शोषून घेतात आणि भाजी नंतर खूप घट्ट होते. तर मी इथे जास्त पाणी टाकलेलं आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला हे वडे या उकळीमध्ये सोडायचे आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी जे वडे घेतलेले आहे ते झारलेले वडे आहे, हाताने तोडलेले नाही आहे. तर झारलेल्या वड्यांना हा शिजण्यासाठी वेळ हा खूप कमी लागतो. तर आता मी इथे 5 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवलेले आहे.
आता 5 मिनिटांनंतर आपण बघूया. तर वडे हे छान शिजलेले दिसत आहे. त्याची साईज ही मोठी झालेली आहे. शिजल्यानंतर वडे हे मोठे होतात. तर छान अशी तरी पण आलेली आहे आणि त्याचा सुगंधही खूप छान येत आहे. आता त्याच्यावर वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. ही वड्याची भाजी पोळीसोबत पण छान लागते, पण बाजरीच्या भाकरीबरोबर ती अजूनच छान लागते. तर तुम्हाला वड्याच्या भाजीची ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.